पन्नासावा जन्मोत्सव आहे. असे संतश्रेष्ठ माऊली महावैष्णव संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय आहे. शासनाचा मोठा सुंदरसा वाघ यज्ञ आपेगाव भूमीमध्ये संपन्न होतोय. ज्या आपेगावला ज्ञानोबारायांचा जन्म झाला ती पवित्र भूमी आपेगाव. आपेगावला ज्ञानोबारायांचे पंजोबा राहत होते, त्यांचं नाव आहे भक्त त्र्यंबक पंत. आणि त्या त्र्यंबक पंताची समाधी आपेगावला आहे. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आदी तयाची समाधी आपेगावी. त्यांची समाधी आपेगावला आहे. आणि त्यांच्या समाधीच्या दर्शनाकरता अरे नाथ पंथातले एक आले नाथ, त्यांचं नाव आहे गहिनीनाथ. जटा वाढलेला आहे, रुद्राक्षाची माळ गळ्यात आहे, अंगावर भव्य वस्त्र परिधान केलेले महात्मा, गंगेचं स्नान केलं दीपक महाराज. माध्य त्र्यंबक पंताच्या समाधीचं दर्शन घेतलं. दुपारची वेळ आहे, भूक लागली म्हणून गावात भिक्षा मागायला गेले. कोण कोण कोण? लक्ष द्या, गहिनीनाथ. नाथ पंथातले गहिनीनाथ भिक्षा मागायला गेले. कुठं?
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप. राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.